बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या विजयानंतर राज्यभरात भाजप कार्यकर्ते उत्साहात दिसत आहेत. त्याचीच झलक kalyan पूर्वेतही पाहायला मिळाली. आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या कार्यालयासमोर आज भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात विजय साजरा केला. परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली, तर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र जमले होते. घोषणाबाजी करत भाजपच्या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. kalyan पूर्वेत झालेला हा जल्लोष भाजपच्या आगामी राजकीय मोर्चेबांधणीला उत्साहाचा नवा जोम मिळवून देणारा ठरला आहे.
भाजपची तयारी ही आहेच, कारण जसं आता बिहारमध्ये ज्या आपले बी जे पीचं मो मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आपण ज्या आज विजय मिळवलेला आहे आणि हे विकास होत आहे आणि हा विकास जनतेला जसं आपण कामं करतो हा जनतेच्या मनात भरतो आणि तशी सरकार आपली पुढे जात आहे. तसंच आज आपण मुंबई, kalyan, डोंबिवली याही नगरपालिका असू दे, कुठलीही असू दे, त्याच्यात आपल्या बी जे पीचा हा झेंडा फडकेल आणि आपलाही विजय होईल.
बिहारमध्ये मिळालेलं बहुमत जे एन डी एला मिळालं ते नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारजी यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या एन डी एच्या कामाला मिळालेलं बहुमत आहे. लोकांचा विश्वास हा मोदीजींवरती किती घट्ट आहे. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे जे सहकारी पक्ष असतात त्यांच्यावरती आज जनता गेल्या दहा वर्षापासून आपण सातत्याने बघतोय, आता अकरा वर्ष पूर्ण झाले, मोदीजींनी जी जी काही कामं सांगितली होती ती सगळी कामं पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि हे सगळं जनता पाहते आणि त्यामुळे आता जनतेला भ्रष्टाचार मुक्त आणि विकासाभिमुख राजकारण करणारा पक्ष म्हणून एकमेव पक्ष भारतीय जनता पक्ष दिसतो. आणि म्हणूनच जसा Maharashtra मध्ये घवघवीत यश मिळालं तसंच बिहारमध्ये सुद्धा मिळालं आणि मला विश्वास आहे की येत्या निवडणुकांमध्ये आता होणाऱ्या नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असतील, या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व पक्षांना घवघवीत यश मिळेल.
बिहारमध्ये जो भारतीय जनता पार्टीचा विजय झालेला आहे हा विकासाच्या आधारावरती वि-, हा ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि नरेंद्र मोदी यांच्यावर, यांच्या वक्तृत्वाला सगळे, अ, काम, कामावरती सगळे प्र-, प्रबुद्ध होऊन हा विजय झालेला आहे बिहारमध्ये.